बघतोय रिद्धी की आता अगदीच एक दहा पंधरा मिनिटं झाले जेव्हा मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे थेट मातोश्री या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. आता ही भेट किती वेळ होईल हे अद्यापर्यंत काही कळत नाहीये. मात्र जर आपण रिद्धी बघितलं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र एकत्र पुन्हा एकदा आलेले आहेत. स्नेहभोजनाचा कार्यक्रम आपण बघितलं तर काही महिन्यांपूर्वी जर आपण बघितलं तर उद्धव ठाकरे हे थेट शिवतीर्थावर आलेले आणि ते हे पण त्यांनी सांगितलं की मी फक्त आणि फक्त स्नेहभोजनासाठी आलेलो आहे. आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सुद्धा जेव्हा मातोश्रीवर आले त्या मातोश्रीवर आल्यानंतर ह्या कुठलीही राजकीय चर्चा नाही, पण आम्ही स्नेहभोजनासाठी एकत्र आलोय असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जरी पाहायला गेल्या तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्र दिसणं हे कुठे ना कुठे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांचा एक माहोल बनवते आहे, हे तेवढंच खरं आहे. आताच आपण बघितलं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे पंधरा मिनिटं झाले इकडे पोहोचले आहेत, त्यांच्यासोबत अमित ठाकरे आहेत. शिवसेनेकडून खऱ्या अर्थानं कोण कोण आहे ते अद्यापर्यंत आपल्याला कळलं नाहीये. मात्र आपण बघू शकतो तर पंधरा मिनिटापासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आता आज गेलेले आहेत, मातोश्री निवासस्थानी गेलेले आहेत. त्यामुळे चर्चा आता मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यासोबतच आपण बघितलं गेलं तर ठाकरे बंधूंची ही वारंवार या महिन्यामध्ये अनेक भेटीगाठी रिद्धी होत होत आहे आणि त्यामुळे कुठे ना कुठे चर्चा या मोठ्या प्रमाणात होते.
हम्म अगदी. आणि त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा ठाकरे बंधूंची भेट झाल्यानंतर राजकीय वर्तुळातल्या चर्चा सुद्धा तितक्याच वेग घेताना पाहायला मिळत आहेत. ठाकरे बंधूंमध्ये राजकीय चर्चा होण्याची शक्यता या स्नेहभोजनाच्या कुटुंबियांच्या कार्यक्रमादरम्यान नाकारता येत नाही. त्या दृष्टीनं आता राजकीय वर्तुळातल्या इतरही अनेक नेत्यांकडून प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता सुद्धा आहे. खरं तर हा कुटुंबियांचा स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे. आपण बघितलंय विजयी मेळावा झाला मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचा, त्याच्यानंतर अनेकदा या बंधूंची भेट झाली. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या शिवतीर्थ या ठिकाणी येणं किंवा मग राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंचं निवासस्थान असलेल्या मातोश्री या ठिकाणी येणं, या गोष्टी मागच्या काही दिवसामध्ये आपण काही वेळाला घडताना बघितलेल्या आहेत. आणि आता पुन्हा एकदा राज ठाकरे हे मातोश्रीवर आलेले आहेत. उद्धव ठाकरे यांची भेट झालेली आहे आणि कुटुंबियांची ही स्नेहभोजनाच्या कार्यक्रमासाठीची भेट आहे असं सांगितलं गेलेलं आहे. अमित ठाकरे सुद्धा यावेळेला उपस्थित आहेत. मात्र या स्नेहभोजनाच्या भेटीबरोबरच राजकीय वर्तुळाच्या दृष्टीनं सुद्धा किंवा आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं सुद्धा ठाकरे बंधूंमध्ये चर्चा होईल असं सध्या म्हटलं जात आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे बंधू पुन्हा एकदा भेटलेले आहेत. मातोश्रीवर राज ठाकरे आलेले आहेत आणि त्यानिमित्तानं त्यांची ही भेट झालेली आहे.
स्नेहभोजनाच्या कार्यक्रमासाठी या बंधूंची भेट झालेली आहे असं सांगितलं गेलेलं आहे. मात्र या भेटीदरम्यान राजकीय चर्चा होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. आणि आजची झालेली भेट ठाकरे बंधूंची ही सुद्धा आगामी निवडणुकीच्या युतीच्या दृष्टीनं एक पाऊल आहे अशा चर्चा सध्या आता आणखी वेग धरतायत. मातोश्रीवर कुटुंबियांसह राज ठाकरे दाखल झालेले आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातली ही ठाकरे बंधूंची झालेली भेट महत्त्वाची घडामोड मानली जाते. यापूर्वी सुद्धा दोन वेळाला राज ठाकरे मातोश्रीवर आलेले होते आणि त्यावेळेला सुद्धा त्यांची भेट झालेली होती. शिवाय संजय राऊत जे ठाकरे गटाचे नेते आहेत त्यांच्या एका कौटुंबिक कार्यक्रमादरम्यान सुद्धा ठाकरे बंधूंची भेट झाल्याचं आपण बघितलं होतं. गणेशोत्सवाच्या काळात सुद्धा राज ठाकरे यांच्या निवासस्थानी उद्धव ठाकरे सहकुटुंब गेलेले तेव्हा सुद्धा त्यांची भेट झालेली होती. आणि आता आज पुन्हा एकदा राज ठाकरे सहकुटुंब मातोश्रीवर आलेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची पुन्हा एकदा भेट झालेली आहे. हिंदी भाषा सक्तीला विरोध म्हणून सुरू झालेला ठाकरे बंधूंचा हा एकत्र येण्याचा प्रवास आहे. विजयी मेळाव्यादरम्यान पहिल्यांदा हे बंधू एकत्र पाहायला मिळाले आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा राज ठाकरे मातोश्रीवर आलेले आहेत. प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. संदीप, राज ठाकरे आता पुन्हा एकदा मातोश्रीवर आलेले आहेत. तिसरी भेट आहे मातोश्रीवरची त्यांची ही. ठाकरे बंधू एकत्र पहिल्यांदा आलेले आपण बघितले, त्याच्यानंतरची मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी जे शिष्टमंडळ जाणार आहे त्याच्यामध्ये राज ठाकरे सहभागी होणार. या पार्श्वभूमीवर आणि अर्थात आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आजच्या या भेटीकडे कसं पाहता येईल?
अगदी बरोबर आहे रेड्डी. खरं तर ही मातोश्रीवरची तिसरी भेट असली तरी गेल्या तीन महिन्यातली दोन्ही भावांची ही सहावी भेट म्हणावी लागेल. यापूर्वी पाच वेळेला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकमेकांना भेटलेले आहेत. आता काही वेळापूर्वी शिवतीर्थावरून राज ठाकरे यांच्या गाड्यांचा कॉन्वॉय जो आहे तो मातोश्रीकडे रवाना झाला होता आणि आता आता मातोश्रीमध्ये आठ गाड्यांचा ताफा दाखल झालेला आहे. राज ठाकरे ज्यावेळा मातोश्रीच्या गेटवर पोहोचले होते त्या ठिकाणी माध्यमांशी त्यांनी संवाद नाही साधला म्हणता येणार, पण प्रतिक्रिया देताना त्यांनी आई देखील सोबत असल्याचं सांगितलेलं आहे आणि राजकीय कुठली चर्चा नसल्याचं खरं तर म्हणजे नकार त्यांनी थेटपणे दिलेला आहे. पण महत्वाचं हेच आहे की गेल्या पाच यापूर्वीच्या पाच भेटी पाहिल्या तर त्यानंतर दसरा मेळावा शिवाजी पार्कमध्ये झालेला होता आणि त्या त्या मेळाव्यामध्ये राज ठाकरे येणार का किंवा त्या संदर्भातली काही घोषणा.
राज ठाकरे येणार का किंवा त्या संदर्भातली काही घोषणा करणार का याची चर्चा होती. त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी पुनरुच्चार केला होता, जे सांगायचं ते मी त्याच वेळेला सांगितलेलं आहे आणि एकत्र आलोय, एकत्र राहण्यासाठीच असं सांगितलेलं होतं.
त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने ही भेट अतिशय महत्त्वाची तर म्हणावीच लागेल. मात्र उद्धव ठाकरे यांच्यासोबत आता स्नेहभोजनाचा देखील कार्यक्रम मातोश्रीवर आयोजित करण्यात आला आहे. म्हणजे दोन्ही ठाकरे फॅमिली ह्या एकत्र असणार आहेत. राज ठाकरे यांच्या मातोश्री देखील त्यांच्यासोबत आहेत. महत्त्वाचं हेच आहे की राजकीय चर्चा देखील त्यांच्यामध्ये होऊ शकते, कारण मंगळवारी राज्याचे निवडणूक आयुक्त जे आहेत चोकलिंगम त्यांना भेटायला एक शिष्टमंडळ सर्वपक्षीय जाणार आहे, म्हणजे विरोधी पक्षातले सगळे नेते जाणार आहेत. sharadpawar, उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राज ठाकरे हे देखील स्वतः असणार आहेत. संजय राऊत यांनी ट्विट करून त्याबाबतची माहिती दिली आहे आणि त्यावेळेला ही भेट होईलच. मात्र त्यापूर्वी अठ्ठेचाळीस तास आधी किंवा दोन दिवस आधी आज त्यांची ही पुन्हा एकदा भेट होते म्हणावं लागेल.
हम्म
राज ठाकरे यांनी आई सोबत आहे आणि महापालिकेच्या च्या जी चर्चा होती ती चर्चा देखील कुठली होणार नाही असं त्यांनी ऑन कॅमेरा खरं तर सांगताना सांगितलेलं आहे. मात्र साहजिकच या भेटीला महत्त्व आहे असं म्हणता येईल, कारण मनसे आणि shivsena हे दोन्ही पक्ष आता एकत्र निवडणूक लढणार हे आता जवळपास फिक्स झालेलं आहे असं म्हणता येईल. कारण संजय राऊत हे वारंवार सांगतायत की युतीची जी चर्चा आहे ती पॉझिटिव्ह सुरू आहे, सकारात्मक सुरू आहे आणि योग्य दिशेनं देखील सुरू आहे. आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यातला संवाद देखील जो आहे तो अतिशय योग्य पद्धतीनं चालू आहे असल्याचं वारंवार संजय राऊत सांगतायत. संजय राऊत यांच्या देखील घरगुती एका कार्यक्रमाच्या वेळेला तीन दिवसांपूर्वीच दोन्ही बंधू हे भेटलेले होते आणि त्यानंतर पुन्हा याच आठवड्यामधली ही त्यांची दुसरी भेट म्हणावी लागेल.
हम्म
सहा वेळा हे जवळपास दोन्ही ठाकरे बंधू भेटलेले आहेत, त्यामुळे राजकीय वर्तुळात साहजिकच आहे याची चर्चा होणार. प्रामुख्याने हेच आहे की हे दोन पक्ष जर एकत्र लढले तर इतर पक्ष काय भूमिका घेणार, कारण महाविकास आघाडीमध्ये मनसे सहभागी होणार की ते मग shivsena महाविकास आघाडीमधून बाहेर पडणार आणि मनसे आणि shivsena हे दोन्ही पक्ष एकत्र लढणार. काँग्रेस त्याबाबतची काय भूमिका घेतं, sharadpawar काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं असेल. मात्र मंगळवारी निवडणूक आयुक्तांना भेटण्यापूर्वी आज आता हे दोन्ही बंधू एकत्र भेटतायत, त्यामुळे चर्चा साहजिकच आहे होईल. युतीबाबतची जरी घोषणा अजून म्हणजे अधिकृत किंवा जाहीररित्या झालेली नसली तरी संजय राऊत यांच्या सांगण्याप्रमाणे जागा वाटपाच्या देखील ज्या बातम्या आल्या होत्या त्या देखील संजय राऊत यांनी रिद्धी नाकारलेल्या होत्या, आपल्याला माहीत आहे.
हम्म
त्यामुळे फक्त युतीचीच चर्चा जी आहे ती सध्या तरी पाहायला मिळते. याबाबत मनसेचे पदाधिकारी असतील किंवा शिवसेनेचे पदाधिकारी असतील यांच्याकडून देखील सकारात्मक जे प्रतिसाद आहे किंवा ज्या प्रतिक्रिया आहेत त्या यापूर्वी देखील पाहायला मिळाल्या होत्या. आणि शिवाजी पार्कच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी सांगितल्यामुळे शिक्कामोर्तब खरं तर झालेलं आहे असं म्हणता येईल मनसे आणि शिवसेनेच्या युतीबाबतचं. आणि आज जरी हा घरगुती त्यांचा स्नेह मेळा स्नेह मेळाचा एक कार्यक्रम असला तरी नक्कीच राजकीय चर्चा होऊ शकते, कारण मातोश्रीवर तिसरी ही भेट आहे राज ठाकरे यांची. त्यामुळं ह्या दोन्ही भावांमधली ही भेट अतिशय महत्त्वाची म्हणता येईल आजच्या दिवसातील राजकीय वर्तुळामध्ये. रिद्धी.
हम्म हम्म अगदी. आणि त्याच्यामुळे आता यापूर्वी सुद्धा ठाकरे बंधूंच्या जशा भेटीगाठी झालेल्या आहेत, आपण प्रेक्षकांना पुन्हा एकदा ही दृश्य दाखवतोय. पाच जुलैला मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू विजयी मेळाव्याच्या निमित्तानं एकत्र आले. सत्तावीस जुलैला उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे मातोश्रीवर गेले तेव्हा बंधूंची भेट झाली. सत्तावीस ऑगस्टला गणेशोत्सवाच्या दरम्यान राज ठाकरेंच्या निवासस्थानी उद्धव ठाकरे सहकुटुंब आले. शिवतीर्थावर दोन्ही बंधूंची भेट झाली. त्यानंतर दहा सप्टेंबरला उद्धव ठाकरे शिवतीर्थावर पुन्हा एकदा आले होते. त्यावेळेला संजय राऊत सुद्धा त्यांच्यासोबत होते. त्यानंतर पाच ऑक्टोबर रोजी राऊतांच्या घरी एक कार्यक्रम होता, एक कौटुंबिक कार्यक्रम होता, ज्याच्यामध्ये हे दोन्ही बंधू एकत्र आल्याचं आपण बघितलेलं होतं. आणि आज पुन्हा एकदा राज ठाकरे हे मातोश्रीवर आलेले आहेत. ठाकरे बंधूंची भेट झालेली आहे असं आपण म्हणतोय. पुन्हा एकदा प्रतिनिधी संदीप यांच्याकडे आपण जातोय, त्यांच्याशी आपण बोलतोय. संदीप, आता मगाशी जसं आपण म्हणालो की राजकीय दृष्ट्या सुद्धा या भेटीला महत्त्व दिलं जात आहे, कारण तशी चर्चा होण्याची शक्यता आहे. मगापासून आपण जे म्हणतोय की आगामी निवडणुकांचा विचार ह्याच्यामध्ये होतोय, तर बाकी सगळे पक्ष हे कामाला लागलेलेच आहेत, आउटगोईंग इन्कमिंग सगळं काही पक्षांमध्ये सुरू आहे. पण या सगळ्यामध्ये संपूर्ण राज्यभरात आगामी निवडणुका होत असताना मुंबई हा तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे आणि मराठी मतं हा एक महत्त्वाचा मुद्दा मुंबईच्या राजकारणामध्ये आपण बघतो. आणि ठाकरे बंधू एकत्र येणार का हा विचार आल्यानंतर मराठी मतं हा त्याच्या पुढचा मुद्दा असतो. या गोष्टीचा जर विचार केला तर ठाकरे बंधूंची सातत्यानं होणारी ही जी भेट आहे ती इतर पक्षांवर कुठेतरी दबाव टाकणारी ठरू शकते, या दृष्टीने विचार केला तर?
अगदी इतर पक्षांवर म्हणण्यापेक्षा महाविकास आघाडीवर दबाव टाकणारी पडू शकते ही भेट असं म्हणता येईल रिद्धी. कारण ज्यावेळेला शिवसेनेमधून राज ठाकरे बाहेर पडले होते त्यांनी वेगळा पक्ष काढलेला होता आणि राज ठाकरेंच्या भूमिका या वारंवार वेगवेगळ्या पाहायला मिळाल्या.
हम्म
चौदाची निवडणूक असेल, एकोणीसशे असेल किंवा आता चोवीसची देखील असेल, त्यांच्या वेगवेगळ्या भूमिका या संपूर्ण महाराष्ट्रानं आणि देशानं देखील पाहिलेल्या आहेत. आणि जसं आता आपण प्रेक्षकांना सांगितलं, ही सहावी भेट आहे. यापूर्वीच्या पाच भेटींमध्ये वेगवेगळे टप्पे जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळालेले होते आणि हे दोन्ही बंधू मराठीच्या मुद्द्यावर खरं तर सुरुवातीला एकत्र आलेले होते. त्यामुळं मुंबई महापालिकेचं महापालिकेच्या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं आणि सगळ्याच राजकीय पक्षांचं प्रामुख्यानं लक्ष असणार आहे. त्यामुळे हे दोन्ही बंधू एकत्र यावेत ही खरं तर सामान्य मराठी जनता जी आहे किंवा दोन्ही पक्षातले जे कार्यकर्ते आहेत त्यांचं खरं तर म्हणणं आहे आणि त्या दृष्टीनं या दोन्ही भावांचं एकत्र येणं हे अतिशय महत्त्वाचं म्हणता येईल.
हम्म
जर म्हणजे युतीची अधिकृत घोषणा झालेली नाही अजूनही, मी सांगितल्याप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी जरी दुजोरा दिला असला तरी आगामी निवडणुकींमध्ये या गाठीभेटी तर होत राहतील होत होत राहतीलच. मात्र हे दोन्ही बंधू एकाच स्टेजवर एकाच सभा सभांमध्ये पाहायला मिळणार का हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. कारण दोन्ही पक्षांमध्ये मतभेद होते, अनेक वेळा आरोप प्रत्यारोप देखील झालेले होते. आपल्याला माहीत आहे ज्यावेळेला उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमध्ये सहभागी झालेले होते काँग्रेससोबत, राष्ट्रवादीसोबत, त्यावेळेला देखील राज ठाकरे यांनी टीका केली होती किंवा भाजपसोबत ज्यावेळेला shivsena होती किंवा उद्धव ठाकरे होते त्यावेळेला देखील राज ठाकरे यांनी त्यांच्यावर टीका केली होती.
जी
इव्हन संजय राऊत यांच्यावर देखील जाहीर सभांमधून राज ठाकरे यांनी यापूर्वी टीका केली होती. मात्र संजय राऊत यांच्याच घरच्या कार्यक्रमाला काही दिवसांपूर्वी हे दोन्ही एकत्र बंधू जे आहेत ते भेटलेले होते.
हम्म
त्यामुळे आत्ताही मातोश्रीवर संजय राऊत कदाचित असण्याची शक्यता आहे आणि साहजिकच आहे हा स्नेह मेळावा मेळा एक जरी असला, कुटुंब कौटुंबिक एक कार्यक्रम असला तरी नक्कीच यामध्ये राजकीय चर्चा देखील होऊ शकते.
हम्म जी संदीप, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा.
रिद्धी.
या सगळ्या संदर्भामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, ती आपण आता प्रेक्षकांना दाखवूयात.
चांगला आहे. उद्धवजी आणि राजसाहेब हे पारिवारिक ते भाऊ आहेत. शेवटी या राज्याची, देशाची सांस्कृतिक आणि पारिवारिक परंपरा आहे. दीपावलीच्या पावन पर्वावर आपले परिवार एक आले पाहिजे, परिवारातले सर्व घरातले नातवंड एक आले पाहिजे, आमच्या घरातल्या सर्व बहिणी एक आल्या पाहिजे. यामध्ये मला वाटतं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी याकडे राजकारणासारखं बघू नये.
पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याशी या संदर्भात बोलणार आहोत. संदीप, आता जसं आपण म्हणत होतो की ठाकरे बंधूंकडून जी काही ही भेटीची एकंदरीत लंच डिप्लोमसी आज आपण बघतोय होताना, त्याचं कुठेतरी महाविकास आघाडीतल्या पक्षांवर दबाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही असं आपण म्हणत होतो. पण दुसऱ्या बाजूला आपण ही सुद्धा गोष्ट बघितली की ठाकरे बंधू एकत्र येण्यासंदर्भात जशा चर्चा सुरू झाल्या तशा मुंबईसारख्या परिसरात सुद्धा त्यांच्या युतीचं स्वागत करणारे अनेक बॅनर आपण बघितलेले आहेत. म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या समर्थकांमध्ये सुद्धा या सगळ्या संदर्भातली सकारात्मकता दिसतीये.
नाही, चंद्रशेखर बावनकुळे यांची जर प्रतिक्रिया पाहिली तर एकंदरीतच भाजपनं सावध भूमिका घेतलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण बावनकुळे यांनी म्हटलं की दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत, म्हणजे त्यांनी इतर नाती देखील आता बाईटमध्ये सांगितली आणि ते सगळे एकत्र पाहिजे आले पाहिजेत अशीच भूमिका आहे. गेल्या काही दिवसांमधल्या ह्या भेटीच्या पाच भेटी, आजची सहावी भेट आहे, यापूर्वीच्या पाच भेटी पाहिल्या तर त्या भेटींवर महायुतीतले नेते असं म्हणतात की दोन्ही बंधू एकत्र येत आहेत, त्यांचा तो घरगुती विषय आहे, ते एकत्र आले तर आम्हाला काहीच अडचण नाही. एकंदरीतच महायुतीच्या नेत्यांकडून याबाबतच्या अशा प्रतिक्रिया येत आहेत, मात्र महाविकास आघाडीकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत असं म्हणता येईल. ते म्हणूनच आपण सांगितल्याप्रमाणे sharadpawar असतील किंवा काँग्रेस असेल, ही काय नेमकी भूमिका घेणार, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहिल्या तर या शहरी भागाशी संलग्न आहेत, ग्रामीण भागाशी देखील संलग्न आहेत.
जी हम्म
मात्र दोन्ही बंधूंचं एकत्र येणं हे मुंबई महापालिकेसाठी अतिशय महत्त्वाचं आहे.
हम्म
जिल्हा परिषद.
अगदी अगदी आणि त्याच दृष्टीने आता ही सगळी चर्चा आणखी वेग घेताना दिसते, कारण आगामी निवडणुका प्रत्येक पक्षाच्या डोळ्यासमोर आहेत. संदीप, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. थेट मातोश्रीवरून प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलूया. धनंजय, काय नेमकं आता मातोश्रीवर घडतंय?
थोड्याच वेळापूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे मातोश्री या निवासस्थानी पोहोचलेले आहेत आणि सध्या उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या कौटुंबिक जी भेट आहे ती सध्या आतमध्ये सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या मातोश्रीच्याच या ठिकाणी सध्या उभा आहे आणि आपण जर पाहिलं तर या आधी सुद्धा अनेक गाठीभेटी या दोनही बंधूंमध्ये झालेल्या पाहायला मिळाल्या होत्या आणि त्यानंतर काही कार्यक्रमांमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर या गाठीभेटी झाल्या होत्या. या जर नुकतंच आपण जर पाहिलं तर याआधी संजय राऊत यांच्या एका कौटुंबिक कार्यक्रमामध्ये हे दोन्ही बंधू एकत्र आले होते आणि त्यानंतर राज ठाकरे हे घरी जाताना पुन्हा मातोश्रीवर आले, मातोश्रीवर आतमध्ये गेले, भेट घेतली आणि त्यानंतर परत ते त्यांच्या निवासस्थानी शिवतीर्थ इथे रवाना झाले. मात्र त्यानंतर आज जर आपण पाहिलं तर आज रविवारी स्नेहभोजनासाठी त्यांना आमंत्रण होतं अशी माहिती मिळते आणि त्यासाठी राज ठाकरे हे स्वतः सहकुटुंब आलेले आहेत. त्यात त्यांनी महत्त्वाचं म्हटलं की सोबत त्यांच्या मातोश्री सुद्धा आहेत, त्यामुळे ते त्यांच्या आईला घेऊन या ठिकाणी आज मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. त्यामुळे जर आपण पाहिलं तर या आधी सुद्धा कौटुंबिक भेट झाल्या होत्या. राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त सगळ्यात पहिला हे मातोश्रीवर आले होते आणि त्यानंतर गेल्या अनेक वर्ष म्हणजे ज्यावेळेस राज ठाकरे यांनी shivsena सोडली आणि स्वतःचा पक्ष स्थापन केला त्यानंतर राज ठाकरे पहिल्यांदाच मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आले होते.
जी
आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर दुसरी भेट जी होती ती सुद्धा एका कार्यक्रमामध्ये झाली होती. दोन्ही भाऊ एकत्र आले.
अगदी अगदी यश.